You're watching Ahmednagar City Channel.
हिंदी भाषा आत्मविश्वासाने विद्यार्थ्यांनी वापरली पाहिजे. प्राचार्य बालाजी गायकवाड. शेवगाव, दिनांक 13 सप्टेंबर. हिंदी भाषेमध्ये अनेक साहित्यकारांनी लेखन केलेले आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हिंदी भाषेचा हवा तसा विकास झालेला दिसत नाही. प्रत्येक देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रत्येक देशाने आपापल्या देशाची भाषा निवडली. ज्या देशांनी आपली मातृभाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा दिला त्या देशांनी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या देशाची प्रगती केलेली आहे. विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेचा शब्दसंग्रह वाढविला पाहिजे. त्यामध्ये असणारे शुद्ध लेखन, बाराखडी, शब्दांचे दीर्घ व्याकरण, स्वर व्यंजने या गोष्टींचा बारकाईने अभ्यास केला पाहिजे. हिंदी भाषा आत्मविश्वासाने विद्यार्थ्यांनी वापरली पाहिजे, असे प्रतिपादन विद्यालयाचे प्राचार्य बालाजी गायकवाड यांनी केले. ते 14 सप्टेंबर हिंदी राष्ट्रभाषा दिनाच्या कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. हिंदी राष्ट्रभाषा दिन रेसिडेन्शियल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जगात बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी तिसरा क्रमांक हिंदी भाषेचा लागतो. दैनंदिन व्यवहारात, जगण्यात, बोलण्यात हिंदी भाषेचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे, असे मत विद्यालयातील हिंदी शिक्षक श्रीकांत शिंदे यांनी मांडले. विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेच्या कविता, देशभक्तीपर गीते, गोष्टी, नाटिका सादर केल्या. तसेच हिंदी दिनानिमित्त अनेक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. विद्यालयामध्ये हिंदी दिनानिमित्त निबंध स्पर्धेचे आयोजन केले होते. त्या स्पर्धेमधील विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. हिंदी राष्ट्रभाषा पुणे यांच्याकडून विद्यालयातील सर्व हिंदी शिक्षकांना मिळालेले प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह यावेळी विद्यालयाचे प्राचार्य बालाजी गायकवाड यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर विद्यालयाचे प्राचार्य बालाजी गायकवाड, उपमुख्याध्यापक कचरू शिंदे, चंद्रकांत अमृते, श्रीकांत शिंदे, स्वाती ढोले, निजवे मॅडम, केसभट मॅडम, दीपक भारसकर आदी उपस्थित होते. या प्रसंगी सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यालयातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री काळे रामनाथ व आभार श्रीमती स्वाती ढोले यांनी मानले.